नमस्कार शेतकरी मित्रांनो जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे तर आज आपण ह्या व्हिडिओ मध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव शेतीविषयक माहिती शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच देणखॉन बघण्यासाठी आजच युट्यूब या चॅनल वर जाऊन जय शेतकरी राजा हे युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेलकॉन बटन नक्कीच दाबा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला लगे मिळतील तसेच कमेंट मध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव पहिली बाजार बाजा समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल अवघ पंधराशे दहा क्विंटलची कमीत कमदास सहा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वच अंदाज सात हजार पंचाहत्तर रुपये क्विंटल जास्तीचा दर सात हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल सिंधी सेलू कापूस लाँग स्टेपल अवघ दोन हजार तीनशे साठ क्विंटलची कमीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल सर्व अंदाज सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल काटोल कापूस लोकल अवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल सर्व अंदाज सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल महागाव कापूस लोकल क्विंटल सहा हजार पाचशे क्विंटल सर्वच अंदाज क्विंटल जास्तीचा दर सात हजार दोनशे क्विंटल उमरेट कापूस लोकल अवघ पाचशे एका सात हजार क्विंटल सर्वच अंदाज सात हजार तीस रुपये क्विंटल जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल गाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्ट्रेपल अवघ बाराशे पन्नास क्विंटलची कमीत कमी द्या सहा हजार आठशे रुपये क्विंटल सर्व थांदा सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीचा दा सात हजार रुपये क्विंटल पार्श्वनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल अवक दोन हजार तीनशे चौदा क्विंटलची कमीत कमी कमदास सात हजार रुपये क्विंटल सर्व थांदा सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जास्तीचा दास सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल किनवट कापूस लोकल अवक एकोणचाळीस क्विंटलची कमीत गम दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल सर्वच अंदाज सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल सावनेर कापूस लोकल अवक तीन हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल नंदुरबार कापूस लोकल अवक एक हजार क्विंटलची कमीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वच अंदाज सात हजार रुपये क्विंटल जास्तीचा दास सात हजार पंचावन्न रुपये क्विंटल अमरावती कापूस लोकल पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल सात हजार तीनशे रुपये क्विंटल जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल तरी होते सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे मग भेटे आणतो पर्यंत नमस्कार